Hello and welcome back to my channel. तर आज आपण आलो आहो महाबळेश्वरमधील तीन मंदिरांचं दर्शन घेण्यासाठी. ते म्हणजे महाबळेश्वर, अतिमहाबळेश्वर आणि पंचगंगा मंदिर, जिथे पाच नद्यांचा उगम होतो. तर सगळ्यात आधी आपण जाणार आहोत अतिमहाबळेश्वर मंदिर येथे. तर अतिमहाबळेश्वर मंदिराचा वैशिष्ट्य असं आहे की ते 800 वर्षापूर्वीचं बांधलेलं मंदिर आहे आणि तिथे जे कृष्णरूपी लिंग आहे ते 1000 वर्षापूर्वीचं आहे. तर महाबळेश्वर श्री क्षेत्रात तुम्हाला तीन लिंग पाहायला भेटतील, ते म्हणजे महाबळेश्वर, अतिमहाबळेश्वर आणि कोटेश्वर. इतिहासानुसार कंदपुराणाच्या सह्याद्री पर्वामध्ये पहिल्या व दुसऱ्या अध्यायात वर्णन केल्याप्रमाणे सृष्टीच्या उत्पत्तीच्या वेळेसची ही कथा आहे. तर महाबळ व अतिबळ या राक्षस बांधवांनी त्रिभुवनात सर्वत्र अत्याचार करून सर्वांना त्राही त्राही करून सोडलं होतं. त्यामुळे सृष्टीला अभय देण्यासाठी श्री ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना युद्धात उतरावं लागलं. श्री विष्णूने अतिबळाला मारलं, परंतु इच्छा मरणाचं वरदान असलेल्या महाबळाला कोणी मारू शकत नव्हतं. तेव्हा देवांनी प्रार्थना करून महाबळास मोहित केलं आणि त्यामुळे महाबळाने देवांकडे प्रार्थना केली की मला तुझ्या हातून मृत्यू यावा असं त्याने वर मागितलं. परंतु आम्हा सर्वांच्या रूपाने आमच्या अस्तित्व येथे असावं असं इच्छा महाबळाने प्रकट केली आणि ती देवाने मान्य केली. अतिबळाच्या नावाने विष्णू, महाबळाच्या नावाने श्री शंकराने आणि त्यांच्या कोटी सैन्याच्या नावाने श्री ब्रह्माने, या प्रकारे श्री महाबळेश्वर, अतिबळेश्वर आणि श्री कोटेश्वर अशा त्रिगुणात्मक लिंगांच्या नावाने हे स्थान पावन झाले आहे.
पकड.
इथं पण एक मंदिर,
काय? मंदिर आहे.
एक फुल ठेवलं.
ते पाडायचे नाही फुलं, कधीच पडलेले फुलं ठेव.
जाऊ का नको?
मग काय झालं?
जरा पाय पडून धरून घ्या ना.
घे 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 घे, बंद कर.
बेकार आहे.
कुठे चालले?
अतिबळेश्वर मंदिराचं दर्शन आपलं झालं आहे आणि आता आपण इथे जवळजवळच आहेत तिघं मंदिर, लागून जास्त डिस्टन्स नाही आहे. तर आपण आता जात आहोत दुसऱ्या मंदिरात, ते म्हणजे पंचगंगा मंदीर.
तर समोर तुम्ही बघू शकता पंचगंगा मंदिर आहे. तर महाबळेश्वरामधील पवित्र स्थानांपैकी एक म्हणजे पंचगंगा मंदिर. इथे कोयना, कृष्णा, वेण्णा, सावित्री आणि गायत्री या पाच वेगवेगळ्या नद्यांमधून पाणी एकाच ठिकाणी इथे सामील होतं आणि पाच नद्यांच्या संगमाने याला नाव दिलं गेलं आहे पंचगंगा. पंच म्हणजे पाच आणि गंगा म्हणजे नदी. सर्व नद्या दगडाच्या बाहेर कोरलेल्या गायीच्या तोंडातून बाहेर येतात. अशाच जागेला पंचगंगा मंदिर असे म्हणतात. हे मंदिर राजा सिंधवेदे यांनी बांधले होते. ते 13व्या शतकात देवगिरीचे यादव यांचे राजा होते. 16व्या शतकात मराठा सम्राट शिवाजी यांनी मंदिर सुधारले. मंदिरात फोटो व्हिडिओ सक्त मनाई आहे. फाईन आहे 500 रुपीज. पण मी ट्राय करेल गुपचूप तुमच्यासाठी व्हिडिओ घेण्याचा. जर मी सापडली तर समजा माझे 500 रुपये गेले, बट मला व्हिडिओ घ्यायचा होता तुमच्या सगळ्यांसाठी. तर समोर तुम्हाला छोटं कुंड दिसत असेल, तिथे पाचही नद्यांचं मिळून एकत्र पाणी गाईच्या तोंडातून बाहेर येतं. तर खूप सारे लोक हे पाणी म्हणजे पितात आणि घरी घेऊन जातात, कारण हे खूप पवित्र आहे. हे मंदिर 600 वर्षापूर्वीचं आहे आणि पौराणिक कथांनुसार कृष्णा, कोयना, सावित्री, गायत्री व वेण्णा या नद्यांचा उगम झाला आहे. पुरातन कथेनुसार ब्रह्मा, विष्णू, महेश, गायत्री आणि सावित्री या देवतांचा जणू जलरूपात उगम झाला आहे असं म्हटलं जातं. श्रावण महिन्यात व महारात्रीस इथे लाखो भाविक महाबळेश्वरला भेट देतात. सर्वांच्या मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. म्हणून शंकरांनी पावही नद्या व महाबळेश्वर यांच्याकडे खालीलप्रमाणे प्रार्थना केली. कृष्णा इच्छित फल प्राप्त करो, वेण्णा आमच्या शत्रूचा नाश करो व कोयना सुखकारक 100 पुत्र देवो, सावित्री संपत्ती प्राप्त करून देवो व गायत्री ज्ञान प्राप्त करून देवो. त्याचप्रमाणे श्री महाबळेश्वर देव आमचे नेहमी रक्षण करो. I hope तुम्हालाही या मंदिराचं छानपैकी दर्शन झालं असेल आणि तुमच्याही मनोकामना पूर्ण हो. आता आपण जाणार आहोत तिसऱ्या मंदिरात, ते म्हणजेच महाबळेश्वर मंदिर. या मंदिरातील लिंग स्वयंभू आहे आणि इथे खूप सारे भाविक येतात. खूप साऱ्या भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि हे मंदिर 1500 वर्षापूर्वीचं आहे.
हे मंदिरही एकदम जवळ आहे, अतिमहाबळेश्वर आणि पंचगंगा मंदिरच्या अगदी जवळ आहे. तर तिथून तुम्ही जाऊ शकतात. आणि कम्पॅरेटिव्हली अतिमहाबळेश्वर आणि पंचगंगा मंदिरात तुम्हाला जास्त गर्दी नाही भेटणार, पण इथे लाईन असते खूप मोठी. तर तुम्हाला मुखदर्शन आणि चरणदर्शन असे दोन दर्शन इथून घेऊ शकता तुम्ही. तर इथून तुम्ही बघू शकता मुखदर्शन आणि साईडने लाईन आहे चरणदर्शनाची. तर ही जी लाईन तुम्ही बघताय ही आहे चरणदर्शनसाठी. बरीच मोठी लाईन आहे आणि मध्ये पण खूप मोठी लाईन असते. जवळपास आम्हाला अर्धा एक तास लागला होता. मंदिरात एकदम स्ट्रिक्टली कॅमेरा वगैरे काहीच अलाउड नाही आहे, सो मी तुम्हाला काहीच दाखवू नाही शकत की मंदिर कसं आहे, काय आहे. मंदिराचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही बाहेर निघाल्यावर तुम्हाला इथे प्रसाद भेटेल, तर तो तुम्ही घ्यायचा आणि इथून बाहेरचं मंदिर तुम्ही बघू शकता आणि काही फोटोज वगैरे क्लिक करायचे ते बाहेर करू शकतात.
काय तू काढते का काय? तुम्ही तोपर्यंत इकडे या बाजूला, पटापट होईल ना.
आम्ही नेक्स्ट डे 400 रुपीज पे केले होते आणि या दर्शनासाठी, म्हणजे हा टूर होता त्याच्यात पंचगंगा मंदिर वगैरे वगैरे सगळे मंदिर. तर मंदिराचं दर्शनाला आम्हाला जवळपास 2-2.5 तास लागून गेले. तर आमचा ड्रायव्हर फार घाई करत होता, कॉल करत होता, सो आम्ही फटक्यात पळालो आणि आम्हाला आता निघायचं आहे पुणे. तर असा काहीसा हा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला कंजूसपणा करू नका. बाय बाय, पुन्हा भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओसोबत.